नाही नाही, अशी कोणाचीच हिंमत नाही आहे. पोलीस पण अशी बंद करू शकत नाही, कारण इथे काही गैरप्रकार चालू नव्हते. मला दुपारीच कळलं की इथे काही पोलिसांच्या नावाने का पोलीस आले. आता मी चौकशी करतो, सगळे नाच बोलत आहेत, परंतु इथे परिस्थिती अशी झाली की पोलीस आले, त्यांनी इथल्या याद्या आणि स्लिपा घेऊन गेले ते आणि ब इथली शाखा बंद करून गेले. आमची शाखा देखील इथे ब टेन्शनमध्ये ते पण बाजूला गेलेले आहे. तर हा प्रकार जो चालला आहे हा काय चांगला प्रकार नाही आहे. अशा प्रकारचं राजकारण होऊ शकत नाही, कोणी करूही नाही. सत्ताधारी जर समजा प पोलिसांना हाताशी धरून असा खेळ करत असेल, मी पण इथे फौज उतरवतो उद्या, मग हो दे लॉ अँड ऑर्डरचा विषय. माझी आपल्यामार्फत पोलिसांना विनंती आहे की इथे ह्या आडवली ढोकाळी या भागात विशेषतः जो काय प्रकार चालू आहे, जो काय विरोधक सत्ताधारीचे जे हे करतायत, पैसे वगैरे वाटतायत, हे त्वरित थांबलं नाही तर आम्ही इथे उतरू, मग काय व्हायचं ते होऊ दे एकदाचं. आम्ही पण इथे लॉ अँड ऑर्डर ब मेंटेन करायचा ठेका काय आम्ही धरला नाही आहे. पोलिसांनी इथे हा वॉर्ड स संवेदनशील जाहीर करून इथे गस्त वाढवावी ही आमची विनंती आहे आपल्या माध्यमातून. नाही झालं तर आम्ही आहोत.